आत्मा कुडीचं लागलं भांडण, आत्मा कुडीचं लागलं भांडण. आत्मा झाला बेईमान, गेला देहाला सोडून. आत्मा झाला बेईमान, गेला देहाला सोडून. आत्मा कुडीचं लागलं भांडण, आत्मा झाला बेईमान, गेला देहाला सोडून. आत्मा झाला बेईमान, गेला देहाला सोडून. कुणाचं घरदार कुणाच्या गाई म्हशी, कुणाचं घरदार कुणाच्या गाई म्हशी. अन मरणाच्या वेळी आत्मा चालला उपाशी. अन मरणाच्या वेळी आत्मा चालला उपाशी. आत्मा कुडीचं लागलं भांडण, आत्मा कुडीचं लागलं भांडण. आत्मा झाला बेईमान, गेला देहाला सोडून. आत्मा झाला बेईमान, गेला देहाला सोडून. स्वर्गाच्या वाटेन होते विचारपूस, स्वर्गाच्या वाटेन होते विचारपूस. अन खरं सांगा आत्मा राम किती केल्या एकादश. अन खरं सांगा आत्मा राम किती केल्या एकादश. आत्मा कुडीचं लागलं भांडण, आत्मा कुडीचं लागलं भांडण. आत्मा झाला बेईमान, गेला देहाला सोडून. आत्मा झाला बेईमान, गेला देहाला सोडून. स्वर्गामध्ये पाप पुण्याचं माप, स्वर्गामध्ये पाप पुण्याचं माप. अन खरं सांगा आत्मा राम कोणाला दिला का श्राप. अन खरं सांगा आत्मा राम कोणाला दिला का श्राप. आत्मा कुडीचं लागलं भांडण, आत्मा कुडीचं लागलं भांडण. आत्मा झाला बेईमान, गेला देहाला सोडून.
आत्मा झाला बेमान गेला देहाला सोडून. आत्मा झाला बेमान गेला देहाला सोडून. स्वर्गामध्ये आत्मा चालला एकला. स्वर्गामध्ये आत्मा चालला एकला. अहो थांबा आत्मा राम दाखवा गुरु दाखला. अहो थांबा आत्मा राम दाखवा गुरुचा दाखला. आत्मा कुडीच लागलं भांडण. आत्मा कुडीच लागलं भांडण. आत्मा झाला बेईमान गेला देहाला सोडून. आत्मा झाला बेईमान गेला देहाला सोडून. अहो सरली माझी ओवी सरलं माझं गाणं. अहो सरली माझी ओवी सरलं माझं गाणं. अन तुका म्हणे विठ्ठलाचे मुखी घ्यावे हरिनाम. तुका म्हणे विठ्ठलाचे मुखी घ्यावे हरिनाम. आत्मा कुडीच लागलं भांडण. आत्मा कुडीच लागलं भांडण. आत्मा झाला बेईमान गेला देहाला सोडून. आत्मा झाला बेईमान गेला देहाला सोडून. आत्मा झाला बेईमान गेला देहाला सोडून. धन्यवाद.